चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
हा, तर द्राक्ष भुरी कधी येते ती सांगतो तुम्हाला की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये उत्तरेकडून वारे सुटतात बघा. कुठून? उत्तरेकडून. मग उत्तरेकडून वारं सुटलं आणि आपल्या कानाच्या बाळ्या आहेत ना, त्या थंड झाल्या, हात लावायच्या थंड होत्या की समजायचं तुमच्या द्राक्षावर 12 दिवसाला भुरी पडते. आणि ती 12 दिवसावर भुरी पडण्याच्या आधी 6 दिवसाला कुठं पडते? आपल्या शेतामध्ये झुंझुंडाचं झाड आहे बघा, झुंझुंड म्हणतो, असे काटे काटे असतात. 6 दिवसाला त्याच्यावर पडते आणि 12व्या दिवशी द्राक्षावर पडते. म्हणून द्राक्ष शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की उत्तरेकडून वारं सुरू झालं, थंडी वाढली आणि आपल्या कानाच्या बाळ्या हात लावल्या की थंड वाहतात की समजायचं द्राक्ष आपल्या भुरी येणार. ही गोष्ट मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायची. असं मी काम करत असतो. तसेच
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.